शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती, हो ऐसा ऐसा हा गणपती त्याची माता पार्वती. 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती, हो 14 विद्याचा विद्यापती त्याचे गुण मी गाऊ किती. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान, आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक, हो देतो भक्तांना वरदान तो वरद विनायक. येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक, हो येतो सिद्धीस कार्याला तो सिद्धी विनायक. गौरी गणाचं गुणगान, गौरी गणाचं गुणगान येथे आलो मी गायाला.
पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला. शुभ मंगल समयाला देवाधर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. सुख दुःखाचा तू विधाता मायेचा झरा रे. सुख दुःखाचा तू विधाता मायेचा झरा रे. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झालो जीवनामध्ये. मूर्ती ठसली हृदयामध्ये, धन्य झालो जीवनामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. शंख चक्र सुदर्शन हाती आहे तुझ्या रे. शंख चक्र सुदर्शन हाती आहे तुझ्या रे.
प्रार्थना करतो मनोमनी, पावन व्हावे आम्हावरी. प्रार्थना करतो मनोमनी, पावन व्हावे आम्हावरी. तव भक्ताच्या पूजनामध्ये गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती राया लवकर यावे, भेट आम्हाला द्याया. गणपती राया लवकर यावे, भेट आम्हाला द्याया. जनता सारी धावत आली, दर्शन तुमचे घ्याया. जनता सारी धावत आली, दर्शन तुमचे घ्याया. हात जोडून घेते दर्शन, पावन व्हावे गणराया. फुलांच्या माळा गळ्यामध्ये, सुंदर दिसतो भजनामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. नाचत आला अंगणामध्ये, खेळू लागला रिंगणामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये. गणपती, मूर्ती तुझी झळकती न साऱ्या जगामध्ये.